मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओ त्या प्रत्येकाला पाठवा ज्याला वाटतं की देवाने माझ्यावर कायम अन्याय केलाय. मी तर म्हणतो की हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक मित्राला पाठवा जो कायम तणावात असतो, करिअरमध्ये सतत टेन्शनमध्ये असतो. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा बाबासाहेब आंबेडकर लहान होते. ती अशी वेळ होती जेव्हा त्यांच्या जातीच्या मुलांना शाळेत जाऊ दिलं जात नव्हतं. बाबासाहेबांचे वडील भारतीय सेनेत सुभेदार पदावर होते, त्यामुळे त्यांना शाळेत ॲडमिशन मिळाले होते. पण जेव्हा ते शाळेत गेले तेव्हा त्यांना कळाले की कोणी दुसरी मुले त्यांच्याबरोबर बोलत नाहीत, त्यांच्याबरोबर जेवायला बसत नाहीत. एवढंच नाही तर बाकीची मुले शाळेत ज्या भांड्याने पाणी पित होते त्या भांड्याला हात लावायचा अधिकार सुद्धा बाबासाहेबांना नव्हता. त्यावेळी शाळेत बेंचवर बसण्यासाठी रोटेशनचा नियम होता, पण बाबासाहेबांना कधीच बाकीच्या मुलांसोबत बसू दिलं नाही. त्यांना त्यांच्या वर्गाच्या शेवटच्या रांगेत जिथे बाकीची मुलं चप्पल काढत होते तिथं त्यांना एकटं बसायला लागायचं. एवढंच काय तर त्यांना बसण्यासाठी चटईसुद्धा घरातूनच न्यावी लागायची. मित्रांनो, थोडासा विचार करा की एक 5-6 वर्षांचा लहान मुलगा आहे, तो शाळेत शिकायला जातोय आणि कोणी त्याच्याबरोबर बोलत नाही. त्या लहान मुलाला याची भीती आहे की त्याच्याकडून कोणाला जरासाही स्पर्श होऊ नये. त्या मुलाला हे सुद्धा माहीत आहे की जर मला तहान लागली तर मला इथे कोणी पाणी सुद्धा प्यायला देणार नाही. मित्रांनो, मी जी ही गोष्ट सांगतोय ती खूप वर्षांपूर्वीची आहे. ही गोष्ट त्या मुलाची आहे ज्याच्या जातीच्या मुलांना शाळेत जायला परमिशन नव्हती. एक वेळ फक्त त्या मुलाच्या मनातील भीती काय असेल याचा विचार करा. आज एखाद्या मुलाबरोबर शिक्षक सरळ बोलले नाहीत तर तो मुलगा दुसऱ्या दिवशी शाळेत जात नाही, त्याचा कॉन्फिडन्स तुटतो. पण एवढ्या संकटांना सामोरे जाऊनही त्यांनी फक्त आपले शिक्षणच पूर्ण केले नाही तर ते आपल्या वर्गातील बाकीच्या मुलांपेक्षाही खूप पुढे गेले. त्यांच्या या यशामुळे त्यांना स्कॉलरशिप मिळाली. ते बाकीचे शिक्षण घेण्यासाठी विदेशात गेले. आपल्या संपूर्ण जीवनात त्यांनी 3 PhD केले आहेत, 35 डिग्री मिळवले आहेत. त्यांनी कोलंबिया युनिव्हर्सिटीत इकॉनॉमिक्समधून MA केलं. त्यांना स्कूल ऑफ लंडनमध्ये इकॉनॉमिक्समधून डॉक्टर ऑफ सायन्सची उपाधी मिळाली. कोलंबिया विद्यापीठातून डॉक्टर ऑफ लॉ ही उपाधीसुद्धा त्यांना मिळाली. त्यांना टोटल 9 भाषा येत होत्या. मित्रांनो, माणसाला एखाद्या विषयात रस असतो, पण बाबासाहेबांना अर्थशास्त्रापासून कायदा सुव्यवस्था ते राजकारणाबरोबर सोशल सायन्स पर्यंत ते या सर्व विषयात हुशार होते. जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांच्या वैयक्तिक वाचनालयात 35,000 पुस्तके होती असं बोललं जात होतं. आपण इथे असं पण म्हणू शकतो की गेल्या 150 वर्षांच्या इतिहासात क्वचितच कोणी भारतीय असेल जो एवढा शिकलेला असेल.
ज्याने एवढ्या पुस्तकांचं वाचन केलं असेल. बाबासाहेब कायम म्हणायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. मित्रांनो, बाबासाहेबांचे अनेक किस्से आहेत, पण मी जर ते आता इथे सांगत बसलो तर कितीतरी दिवस जातील. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटत आहे की आपल्या देशाच्या राजकीय पार्ट्यांनी बाबासाहेब फक्त दलित नेता आहेत असं त्यांचं चित्र निर्माण केलं आहे. अनेक जणांना वाटत असेल की बाबासाहेब फक्त दलित समाजाचे नेते आहेत, पण मित्रांनो, हे साफ चुकीचं आहे. बाबासाहेबांची विचारसरणी खूप वेगळी होती. त्यांचे वेगवेगळ्या विषयांवरील त्यांचं मत काय होतं हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ते आपल्या मताशी, कामाशी जेवढं प्रामाणिक होते तेवढं संपूर्ण भारतीय राजकारणात कोण नसेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संपूर्ण आयुष्य प्रेरणादायी आहे. त्यांचा हाच प्रवास RJ Raunak या प्रसिद्ध यूट्यूबरने एका जबरदस्त व्हिडिओद्वारे सादर केला आहे. हा व्हिडिओ प्रत्येक भारतीयाने बघावा, विशेषतः तरुण पिढीने, जेणेकरून आपल्याला आपल्या इतिहासातील खऱ्या हिरोंचं महत्त्व कळेल. RJ Raunak यांनी केवळ माहिती दिली नाही, तर बाबासाहेबांची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ हिंदी भाषेत आहे. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही लिंकवर क्लिक करून हा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारखे आपल्या भारतातील अनेक फ्रीडम फायटर आहेत. त्यांच्यामुळे आज आपण मोकळा श्वास घेतोय. त्यांना आपले आदर्श मानूया, त्यांनाच आपले हिरो मानूया, त्यांचे विचार अंमलात आणूया. बाबासाहेबांनी दलित समाजासाठी भरपूर काही केलं आहे, ते कोण विसरू शकत नाही. पण त्याचबरोबर त्यांनी प्रत्येक समाजातील, प्रत्येक धर्मातील लोकांसाठी खूप मोठं काम केलं आहे, ते आपण वाचलं पाहिजे. बाबासाहेब फक्त दलित नेते नाहीत, तर ते आपल्या सर्व भारतीयांचे नेते, महापुरुष, महामानव आहेत. मित्रांनो, माझ्या दृष्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे खरे राष्ट्रपिता आहेत. त्यांच्यावर होत असलेल्या राजकारणाच्या वरती जाऊन आपल्याला त्यांना वाचायचे आहे. त्यांचे कार्य समजून घेऊन त्यांचे विचार पुढे नेले पाहिजेत. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बनवलेला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या प्रत्येक मित्रासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बाबासाहेबांवरील हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.